कोकणातील एक पारंपरिक पदार्थ धोंडस किंवा टोपातले याची रेसिपी आज आपण पाहूयात. हा पदार्थ आदल्या दिवशी रात्री बनवून दुसऱ्या दिवशी सकाळी खायचा असतो. हा पदार्थ बनवण्यासाठी मी शिरा बनवण्यासाठी वापरतो रवा वापरणार आहे. तुम्ही तांदळाचा रवाही वापरू शकता. नमस्कार, मी वर्षा, व्ही एम्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर वळूयात कृतीकडे. सर्वात आधी मध्यम आकाराची एक जून काकडी स्वच्छ धुवून अशा प्रकारे कापून त्यातल्या बिया काढून टाकून किसणीने किसून घेतली. किसताना साल वर ठेवून किसायची, म्हणजेच काकडी किसायला सोपे जाते, पण ती घ्यायची नाही. इकडे मिक्सरच्या भांड्यात एक वाटी ओल्या नारळाचा किस, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा जिरे व एक चमचा वेलची पावडर घालून थोडे पाणी घालून जाडसर वाटून घेतली. आता गॅसवर कढई ठेवून त्यात एक चमचा तूप घालून त्यात एक मोठी वाटी मध्यम कन्सिस्टन्सीचा रवा घालायचा आहे. हा अगदी आपल्याला सोनेरी रंगावर खरपूस भाजून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे छान सोनेरी होईस्तोवर भाजून घ्यायचे. मग किसलेली काकडी वाटीने मोजून घ्यायची. साधारण एक मोठी वाटी किसलेला किस आणि एक वाटी पाणी होते. एका पातेल्यात हे ओतून घ्यायचे. मग त्यात बारीक चिरलेला एक वाटी गूळ घातला आणि मग तयार केलेले वाटण त्यात घातले. चार ते पाच काजूचे काप आणि पाव वाटी शेंगदाणे घालायचे. मग सगळे जिन्नस चमच्याने ढवळून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. पातेले गॅसवर ठेवून मंद आचेवर गूळ वितळेपर्यंत शिजवून घेतले. चांगली उकळी यायला लागल्यानंतर चवीपुरेसे मीठ घातले. व्यवस्थित ढवळून त्यात आपण त्या भाजून घेतलेला रवा घातला आणि छान मिक्स करून घेतले. थोडे शिजून घट्ट झाल्यानंतर इकडे एका जाड बुडाच्या पातेल्याला एक अर्धा चमचा तूप लावून घेतले आणि मग हे शिजवलेले मिश्रण त्यात ओतून घ्यायचे. पातेलं एकदम जाड बुडाचेच वापरायचं. सगळे मिश्रण टोपात ओतल्यानंतर चमच्याने आणि पेल्याने घट्ट दाबत सेट करून घ्यायचे. हे बघा, हे अशा प्रकारे घट्ट दाबून घ्यायचे. आता हे आपल्याला मंद गॅसवर पंधरा ते वीस मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे आहे. वाफवताना पातेल्याखाली तवा ठेवला तरी चालेल आणि मग झाकण लावून पंधरा ते वीस मिनिटे झाकणावरती ही वजनदार वस्तू ठेवून छान वाफ द्यायची. तुमच्याकडे असतील तरी याच्यावर हळदीची पाने लावलात तरीही चालेल, त्याने खूप छान सुगंध येतो. आता गॅस बंद करून हे असेच आपल्याला रात्रभर ठेवून द्यायचे आहे, म्हणजे मग ते आतल्या आत छान शिजत राहील. आता सकाळी हे सुरीने कडा सैल करत एखाद्या प्लेटमध्ये पातेले उपडे करून काढून घ्यायचे. मग ह्याच्या चौकोनी किंवा केकच्या आकाराप्रमाणे छान वड्या पाडून घ्यायच्या. हे बघा, हे तुकडे केल्यानंतर आतून कसे केकसारखे दिसते.
आता आपले अतिशय रुचकर आणि पौष्टिक असे धोंडस किंवा टोपातले तयार आहे. याचे अगदी दोन चार तुकडे खाल्ले तरीही सकाळी पोटभरीचा नाश्ता होतो. पूर्वीच्या काळातील केकच जणू. व्हिडिओ आवडला तर या प्लेलिस्टवर क्लिक करून चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून कमेंट करा.